बाटलीबंद पाण्यात प्लास्टिकचे सूक्ष्मकण हे तुम्हाला माहिती आहे का? जिथे खरोखरच आणीबाणीची परिस्थिती असते किंवा नळाचे पाणी हे असुरक्षित असते, अशा ठिकाणी बाटलीबंद पाणी हे आवश्यक, परंतु बहुतांश विकसित देशांमध्ये ते नळाच्या पाण्यापेक्षा सुरक्षित किंवा स्वच्छ नसते.
ठरते. बदल आणि प्रदूषणामुळे पाण्याच्या उपलब्धतेचे स्वरूप बदलत असताना बाटलीबंद आणि नळाच्या पाण्यातील वास्तविक फरक समजून घेणे पूर्वीपेक्षा अधिक महत्त्वाचे आहे.
नॉर्थ कोलंबिया विद्यापीठाच्या संशोधनातून असे दिसून आलेले आहे की बाटलीबंद पाणी हे पर्यावरणाला आणि आरोग्याला घातक. दोन हजार चोवीसच्या अभ्यासामध्ये काही उत्पादनामध्ये प्रति लिटर लाखो प्लास्टिकचे कण.
आहे.
बाटलीबंद पाण्यात नळाच्या पाण्यापेक्षा प्लास्टिकचे कण हे जास्त आढळतात आणि त्यामुळे जळजळ, हार्मोनल विकार आणि हे कण शरीरातील इतर अवयवांमध्ये जमा होण्याचे संभाव्य धोके हे जास्त असतात.
आढळले.
प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये अँटीमोनी, फॅथलेट्स आणि बिस्फिनॉल ॲनालॉग सारखी रसायने देखील असू शकतात.
बिस्फिनॉल
ॲनालॉग्स हे प्लास्टिक कडक करण्यासाठी आणि अन्न आणि पेयांच्या कॅनवर आवरण घालण्यासाठी वापरले जातात. ही संयुगे पाण्यात मिसळणारी असतात आणि त्यातील काही संयुगे हे अंतर्स्रावी व्यत्यय आणणारी.
तात.
याचाच अर्थ ते शरीरातील हार्मोनल प्रणालीवर परिणाम करू शकतात.
असतात. तेव्हा मित्रमैत्रिणींनो.
मित्रमैत्रिणींनो, जिथे खरोखरच गरज आहे अशा ठिकाणी तुम्ही प्लास्टिकच्या बाटलींमध्ये पाणी घेऊन जात जा.